धामणगाव रेल्वे परिसरातून एक दुर्दैवी बातमी समोर आली आहे. एका तरुणीचा मृतदेह तिच्या राहत्या घरात आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. एका तरुणीच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. पोलिसांकडून तपास सुरू असून स्थानिकांनी सामाजिक आणि मानसिक आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्याची गरज व्यक्त केली आहे. धामणगाव रेल्वेच्या राठी नगर भागात गुरुवारी रात्री उशिरा एक दुर्दैवी घटना घडली आहे. स्थानिक तरुणी घरात बेशुद्ध अवस्थेत आढळली असून पोलिसांनी तिला तत्काळ ताब्यात घेऊन रुग्णालयात हलविले. डॉक्टरांनी तपासणी दरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं घोषित केलंय. मिळालेल्या माहितीनुसार ती गेल्या काही दिवसांपासून एकटीच राहत होती. घटनेनंतर घरमालकांनी आणि शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलंय. दत्तापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून अधिक तपास सुरू केला आहे. मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे पाठवण्यात आला असून घटनेचं नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. धामणगाव citynews प्रतिनिधी संतोष वाघमारे.